पाचवी आठवी शिष्यवृत्ती, NMMS, तलाठी, पोलीस, शिक्षक, विविध शासकीय पदभरती, सामान्य ज्ञान यासाठी उपयुक्त. साहित्यिक व त्यांची टोपण नावे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचे टोपण नाव मराठी भाषेचे पाणिनी. दादोबा पांडुरंग तर्खडकर, मराठी भाषेचे पाणिनी. विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे शिवाजी. विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे शिवाजी. कृष्णशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे जॉन्सन. कृष्णशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेचे जॉन्सन. त्र्यंबक बापुजी ठोंबरे, बालकवी. त्र्यंबक बापुजी ठोंबरे, बालकवी. कृष्णाजी केशव दामले, केशवसूत. कृष्णाजी केशव दामले, केशवसूत. प्रल्हाद केशव अत्रे यांचे टोपण नाव केशव कुमार. प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार. नारायण मुरलीधर गुप्ते, कवी बी. चिंतामण त्र्यंबक मुरलीधर आरती प्रभू. राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज व बाळकराम. गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. माणिक शंकर गोडघाटे, ग्रेस. दिनकर गंगाधर केळकर, अज्ञातवासी. यशवंत दिनकर पेंढारकर, महाराष्ट्र कवी.
सौदागर नागनाथ गोरे छोटा गंधर्व. श्रीपाद नारायण राजहंस बालगंधर्व. नारायण सूर्याजीपंत ठोसर रामदास. बा. सी. मर्ढेकर निसर्गप्रेमी. सेतु माधवराव पगडी कृष्णकुमार. शंकर काशीनाथ गर्गे दिवाकर. ना. धो. महानोर रानकवी. न. चि. केळकर. न. चि. केळकर यांचं टोपण नाव आहे साहित्य सम्राट. माधव त्र्यंबक पटवर्धन माधव ज्युलियन. काशीनाथ हरी मोडक माधवानुज. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी कुंजविहारी.